Hello friends, welcome to Avani's गजाली. माझा आवाज जरासा बसलाय, सर्दी झाली आहे थोडीशी, पाणी चेंज झालं आणि थंड आहे इथे वातावरण, तर थोडा त्रास झालेला, पण आता औषध घेऊन ओके आहे. आणि विवान बाबू उठलाय आमचा. सोनू, जय सद्गुरू. हॅलो. तर अवनी अस्मी झोपल्या आहेत, मी मुद्दामच उठवलं नाही. आज आई बाबा गेलेत अमरडला, म्हणजे आईंच्या माहेरी माळ आहे, तर तिकडे त्यांचा जोडा जेवणासाठी ठेवलेला होता. आणि बाकीची मंडळी आहेत घरी, काकी पण गेली आहे माळासाठी तिच्या माहेरी. तर अर्धी आहेत अर्धे नाही आहेत, तर थोडी एक्स्ट्रा जबाबदारी माझ्यावरती होती घरणीची. म्हणजे आई आणि काकी असताना आपण थोडंसं निर्धास्त असतो की पाठीमागे कोणीतरी आहे किचनमध्ये. सोनू बघतोय आई काय बोलते. <laughs> तर ही मंडळी उठायच्या आतच मी जेवण आटपून घेतलं. म्हटलं जेवण आधी रेडी असेल तर आपल्याला बाकीच्या कामांना थोडं मागे पुढे झालं तरी काय हरकत नाही. तर ऑलमोस्ट माझं सगळं जेवण रेडी झालंय. चवळीची भाजी फोडणीला द्यायची आहे फक्त. कढीपत्ता टोमॅटो ठेवलाय, गोडीडाळ झाली, बाबूची पेस्ट झाली, आमची पेस्ट झाली, म्हणजे बाबूची पेस्ट थोडीशी ग्राइंड करावी लागते. भात झाला, चपातीचं पीठ मळून ठेवलंय आणि गरम गरम चपात्या झाल्या की कोणाला चहा सोबत हवी असेल तर चहा, नाही तर अवनी ऑलमोस्ट भाजीसोबतच खाते नाश्त्याला. तर तिला गावी कावपीसची भाजी खायची होती, तर कावपीसची भाजी केलेली आहे, फोडणीला द्यायची आहे फक्त. आणि गरम गरम चपात्या करताना मुलींना उठवते. तर बाबू आमचा पहिलाच उठला. अच्छा सोनू आहे तो हसतोय. आणि आवाज थोडासा बसलाय, तर आवाज माझा मोठा येत नसेल, असं चॉकअप झालंय सगळं. उद्या अवनीचे पप्पा येतील, उद्या आमची बरीच मंडळी येतील. म्हणजे आज थर्सडे, तर आज रात्री अवनीचे पप्पा, आरती येतो, स्वाती येतो, श्रेयस दादा गाडीत बसणार आहेत. ज्या ट्रेनने आम्ही येणार होतो आधी, तिथे ते येत आहेत आता. तर आम्ही तर अगोदरच आलो 4-5 दिवस. तर उद्या सकाळी ते लोक येतील. परवा सकाळी दुसरी आत्तू येईल, म्हणजे आमची पूजा आत्तू भांडूपवाली. आणि बाबू काका पण येईल बहुतेक त्याच दिवशी. प्रियांशी येईल, पिंकी काकी येईल, दीपिका आत्तूचं अजून मला काही कल्पना नाही आहे, बहुतेक येईल ती पण, पण कधी येणार आहे हे माहिती नाही आहे. तर हळूहळू हळू घर भरत जाईल पुन्हा एकदा. तर आता आपण पुढच्या दिवसाची सुरुवात करूया. आधी मी ताई माईला उठवते आणि मग माई एवढी दमते ना आमची अस्मी, म्हणजे सकाळी उठली का तिचा ध्यास घराच्या बाहेर, फक्त खायला घरात यायचं आणि गावी जाऊया गावी जाऊया ह्याच्यासाठीच तिचं चालू होतं.
तर ती पुरेपूर आनंद घेते, गावी आली आहे त्या गोष्टीचा. आणि आता तिला उठवते फटाफट, मग ब्रश वगैरे करतील. इथे कसं पाटलादाराला पाणी तापलेलंच असतं, त्यामुळे त्यांना कंटाळा येत नाही. आई चल आंघोळ पण घाल, पटकन आटपून घे, म्हणजे सगळं आवरूनच ते आत येतात. म्हणजे 15 मिनिट्समध्ये तिथे ब्रश आंघोळ सगळं करून आत यायला मिळतं. पाणी तापेपर्यंत थांबा, मग एकदा थांबलं की परत ते रेंगाळत, मग थांब नंतर करतो, असं काही नसतं. रेडी आहे मग फटाफट आटपूनच आत येतात. तर ती एक गोष्ट इथे खूप खास असते. म्हणजे एकदा पाटल्या दाराला गेलं की आपला प्रातःविधी आटपून आपण आत फ्रेश येऊ शकतो. तर मला पण ती गोष्ट खूप आवडते. आणि गरम पाण्याने तोंड धुवायला, ब्रश करायला मिळतोय, त्यामुळे बरं वाटतंय. म्हणजे ऑलरेडी नाक आणि नसा अशा दुखतायत सर्दीने, आणि गरम गरम पाणी घेतल्यावरती एवढं बरं वाटतंय. आणि आम्ही कंटिन्यू गरम पाणीच मी पिते दिवसभर, त्यानेच मला थोडासा त्रास माझा कमी झालाय. आणि आता अवनी अस्मीला उठवूया आणि मग पुढच्या कामांना सुरुवात करूया. फ्रेंड्स, माडावरचे नारळ उतरवत आहेत काका, तर ते जयू काका म्हणून आहेत आमच्याकडे, ते आले. तर दाखवेल तुम्हाला पवन काका.
हम्म. हम्म. हो का? बर. हा हा हा. हा हा. ते मिळत ना. म्हणजे बसाल मिळून. हा हा. आमरट. त्याची बायको कुठे रजाला ती.
झाली चपाती खाऊन?
नाही नाही, बघा. माझी बाकी आहे.
विमान कॅमेरा हलवतोय बघ कसा, बघ बघ बघ.
विमान खूप नबार आहे.
नंबर आहे, नंबर आहे. स्वतः पेज खातोय आणि दीदी चहा पिते तर कॅमेरा हलवतोय. <laughs> गुंदी त्याला हसायचं असतं कॅमेऱ्यात बघून. अश्मू माझी ब्रश केला आणि मी गरम पाणी दिलेलं तोंड धुवायला, तर पाणी उरलं अर्धी बादली. कपडे काढले, अंगावर पाणी घेतलं आणि आली. आई माझी छानी आंघोळ. <laughs> आत्मनिर्भर. काय आज नाश्त्याला?
चपाती, चहा चपाती आणि तूप चपाती, चहा चपाती, वरणाची खिचडी.
तू काय खातेस?
वांग्याची भाजी.
तूप चपाती. अय वालाची नाही आहे, <laughs> कावपेसची भाजी आहे. हे शिवनू, विवनला हसायला येते.
आई सांगणार माझी कर म्हणजे ना पास्ता कर आणि
ओ
मंडेला वानाची भाजी कर आणि ट्यूजडेला, सॅटरडेला ना, सॅटरडेला वानाची खिचडी कर.
ठीक आहे, चालेल.
बोलताना मध्ये नुसतं अ अ अ.
ती लहान आहे बाळा, तुला कसं नाही कळत.
आणि हा, ह्यांना ना स्कूलमध्ये आ कसं लिहायचं ते शिकवायचं शिकवतात, दाखवते तुम्हाला.
म्हणजे आ शिकवला नाही, आचा इंट्रोडक्शन कसं केलं?
नाही.
थांब.
एक एक थ्री बनवणार.
हा. बाबू, लेटर लेटर. हा हा.
एक थ्री बनवणार, मग स्लीपिंग लाईन केली, स्टँडिंग लाईन केली.
आणि त्याला
मग एक दुसरी, मग इथून थांबून वन केलं आणि मग चालत चालत आणि धक्का केला मग.
कसा धक्का मारला?
आ,
मग अने काय केलं? आ.
आ, आ.
आणि आ काय तयार झाला? आ तयार झाला.
आता मी अ, अस्मी अस्मी अ दाखव अ.
मस्त.
आता मी अ आणि तो स्टँडिंग नाही ना, ठीक आहे.
हा, मग तू स्टँडिंग लाईन येऊन अला धक्का मारायचा.
मला धक्का मारायचा, मग मी बोलणार.
हा, उभी राहा. हा हा, अ आहे आणि अस्मी स्टँडिंग लाईन आहे.
लांब लांब लांब. मी अ आहे हा.
हा, मग त्या आचं इंट्रोडक्शन आता तुम्हाला दाखवत आहे.
अरे बा.
एवढ्या लांबून आला, एवढ्या लांबून आली स्टँडिंग लाईन. ये ये. अरे आ. ए सोनू, बघितलं कशा आ तयार झालं ते? गुंडुल्या सगळे तोंडातून सांडवलं, खाली आलंय शाणी मांडीवरून. चला आता पुढच्या खाऊन घ्या, चला लवकर लवकर. आणि इथे आता भरवायचा सीन चालू आहे. अस्मीचा लास्ट घास होता तो अवनीने, अरे थांब ना सोनू, अवनीने भरवला आणि अस्मीने पण अवनीला भरवलं. चला आता पटापट आठवा, खेळायला जा. कुठून आले ते? कुठले कुठले प्राणी आले? हा, कुठले कुठले प्राणी आले?
एलिफंट.
कारने आले काय पाठच्या?
हा,
टॅक्सीने, सॉरी. हा,
हे बघा, इथे दरवाजा पण खोलतो.
दरवाजा पण खोलतो.
तिथून असे घुसून जातात आणि
तांदूळ सुकत घातले आहेत माळ्यासाठी, जे वडे करायचे आहेत त्याच्यासाठी. आणि हिचे प्राणी येऊन येऊन येऊन, हा लायन पण येऊन बसलाय. काय तांदूळ खातोय?
हा.
तुझा लायन व्हेजिटेरियन आहे.
नाही, पाणीच पाहिजे त्यांना.
पाणी पाहिजे. अस्मी, कार मध्ये तांदूळ अडकतायत सगळे, भरून ठेवा ती. आणि तू काय करते?
आणि इथे असं शांत 7 वाजलेत, संध्याकाळ शांतशी. आणि मच्छर चावू नये म्हणून धुमी घातली आहे, धुमट ठेवली आहे.
आणि सकाळी नारळ पण हे केलेले पवन काकांनी दाखवले असतील तुम्हाला.
हे केलेले काय केलेले हे
माहित नाही.
नारळ काढायला नाही आला.
उतरवले.
हा.
काढल्या.
तुझी सायकल आज आराम करते ना?
चिके गावले.
हा चालवलेली थोडा वेळ.
नाही, थोडा वेळ चालवली. हा, काल फुल डे 24 hours फुल हिने आराम केला.
हो का? दीर्घ शांतता झाली आहे वाडीतले ऑलमोस्ट सगळेजण गेले आणि फक्त आम्हीच आहोत. आणि उद्या आमच्या घरातली मंडळी येतील, म्हणजे पूर्ण वाडीत शांतता. आणि आमच्या घरात आहेत त्याच्यापेक्षा जास्त म्हणजे डबल ट्रिपल मंडळी होऊन जातील. तर आमचा म्हाळाचा कार्यक्रम आहे म्हणून येत आहेत.
आहे आहे
आता तिथे जाऊ नको संध्याकाळची.
ती जास्वंदाची लाल रंगाची फुलं कडे गेली.
खडे गेली.
कडे गेली.
अर्ध marathi अर्ध मालवणी.
ते आता येतली थोड्या दिवसांनी.
तर आता जरा शांत असं बसतो आम्ही. धुमी अशी छान दरवळतीये, धुमट ठेवलंय. पतेरा, पतेरा म्हणजे सुकलेल्या पानांचा पाला पाचोळा.
टर्मिनल वाल्या.
Good morning friends. दादा आला आमचा. थंडी वाजत होती ट्रेनमध्ये, थंडी लागली, ब्लँकेट होतं ना, मजा आली ना एसी मधून. आणि भाऊ आल्याबरोबर बहीण उठली आहे सकाळी सकाळीच, नाहीतर तिचा डोळा उघडत नाही. हा काय करतेय? सकेऱ्यावरून चालायची कसरत.
तिला बाहेर दगडी लागते.
स्लीपर घाल. आता सकाळी सकाळी सायकल चालवणार. <laughs> चला आपण झऱ्यात जाऊया. आहे झऱ्यात गेलीये आज, मी झोपलीये. चला पटकन जाऊया. चप्पल घाला.
चला. अरे अरे
मग 3 दिवस राहून आलात.
हम्म.
कसा झाला प्रवास?
मस्त.
बाहेरच बसलेत ते येऊन. गणपती बाप्पा घरात नाही तर घरात यायची इच्छा होत नाही काय?
हम्म. दमायला झालं जरा.
चला हातपाय धुवून फ्रेश व्हा, मी चहा घेऊन येते.
हम्म.
मार ढकल रे दादा तिला. अगं मार. उतरण होती विवेकच्या घराच्या अगोदर. हे आमच्या विवेकचं घर बंद आहे आता, कोण नाहीये घरात.
बाय, आम्ही जातो तुला.
आणि त्या उतरणीवरून ही खाली खाली येते, तिला जोरच लागत नव्हता.
आई गं.
आणि दादा नेतोय तिला. चला पटापट झऱ्यात. कळशी देऊ काय डोक्यावर तुझ्या?
चला सगळं माझ्याकडे, सायकल पण जबरदस्त.
हो. चल चल पटापट. तुम्ही या हळूहळू, तोपर्यंत मी पोहोचते. हा.
नको. बाय.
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 कसं वाटतंय?
मजा येते आणि आता आणखी मजा येणार, प्रियाज पण येणार आहे ना.
हो.
आणि तुम्हाला आम्हीच काढणार.
आज तर नुसता अख्खा धूर करून टाका.
चल आता मी नाही.
किलबिलाट. चल आपण जाऊया आता. चल ये लवकर लवकर.
अरे कशी
दादाचे पाय लांब होत आहेत. दादाच्या हाईटच्या हिशोबाने सीट एकदम खाली झाली आहे ना दादा?
अरे सीट वरती करू शकतो माहिती आहे मला.
चला आता वे टू झरा. आम्ही झऱ्यात जातोय. आलो त्याच्या नेक्स्ट मॉर्निंग सकाळी आम्ही देवळात गेलो. दुसऱ्या दिवशी सकाळी मामदा होता. ही आमची घरं सगळी वाडीतली. माझ्या खांद्यावर आहे ती माझी टापरी आहे, टापरी बनवायची आहे त्याची टॉवेलची. आणि हे अण्णांचं घर. सगळे गावी, सगळे घरी गेलेत आता मुंबईला. हा, सकाळी सकाळी छान वाटतंय, 7-7:30 वाजता. आणि भाऊ बहीण आपले थकले आणि सायकल ओढतच आणतायत, कोणच नाही चालवत आहे. ती बघ. आज सगळी मंडळी वाढणार, एक एक कामं जास्त आहेत. तर आहे सकाळी झऱ्यात आली आहे, काय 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 कामांना सुरुवात केली आहे. आणि आता झऱ्याचं आपण फर्स्ट टाइम दर्शन घेऊया. ये लवकर. 5 वाजता उठला?
काही नाहीये.
एवढं चिकन तरी होते उद्या टाकतो परत दुसरी नवीन घालायचं ना. परत आपण असले जाळ करायची शिकणार आहे. पाऊस असला तर थांबव.
हे सगळं धुतलं. आई भिजव तुला.
नको.
हो ना तुझे.
चल, झऱ्याचं पाणी पियाली थोडस.
नाही.
मग
इथे
भिजू नको. नाही, दुसरी झोपली.
झालं पाणी बघा कसं वाटतंय.
अरे थोडस पाणी पी.
पाणी पी जरा, पाणी प्या.
Surf Excel easy wash. बस भिजू नका, भिजू नका बेटा.
चला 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 इकडे.
चला
तर मित्रांनो, आम्ही भिजलो आणि आता जातोय घराकडे ना दादा? दादाने सायकल घेतली, मी कॅमेरा घेतलाय. आणि हे बघा विराजचं घर, हे बघा, तुम्हाला दिसत असेल कदाचित. दादाला भीती वाटते, ये ना लवकर. हा बोलतो पण त्याच्या तोंडावरच दिसत तसं.
चला आता चहा वगैरे प्या, चला. नंतर सायकल चालवत बसा दिवसभर. श्रेयस ये. सगळी मंडळी आलेली आहे, आम्ही जाऊन आलो झऱ्यात आणि आता मस्तपैकी गरम गरम पोहे वाफाळते आणि चहा, गवती चहा आणि आल्याची, गवती चहा आणि आलं घालून कडकडीत केलेला कोरा चहा, जो मला खूप आवडतो आणि सगळ्यांनाच आवडतो. गरम करत ठेवते. आणि किचनमध्येच सूर्यकिरण पडतं बरोबर शेगडीवरती. किती छान गोष्ट आहे. म्हणजे सकाळी खिडकी उघडली की सूर्याचे किरण घरात आलेलं असतं. काय ग? ह्याच्यात करू की कढईत करू?
इकडे. नको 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 बाबा,
आई आली काय?
मॅक्सीवर नका घेऊ,
पोरा आली काय तुझी?
मॅक्सीवर नका घेऊ.
माझी पोरं आली सगळी. अजून येऊची थोडीशी.
थोडीशी की
1, 2, 3, 4, 5 जण येऊची आहेत अजून.
हं.
थोडीशी की बाकीची.
हे बघ, ए चिमुडी.
बिचारी वाट बघत होती माझी.
इकडे काय चालू आहे बघा.
आम्हा तिघांची एक टीम आहे. आम्हा तिघांची एक टीम.
अरे हा पण हा मेंबर झोपलाय कसा?
काय माहित. हा लीडर आहे आणि आम्ही दोघं कॅप्टन आहे.
हा लीडर 12, लीडरचे 12, आज आताशे रात्रीचे 12 वाजलेले आहेत वाटतं.
हा लीडर आहे हा दादा. दादा हा लीडर आहे.
ए, अरे आधी खाऊन ये बेटा, चल. नंतर आवरा सगळं.
आवरी.
कधी खाऊन आरती.
प्लेट मस्त आहे ना?